नमस्कार सर्वांना, मी प्राध्यापक Ravindra Sarkar, Chhatrapati Sambhajinagar. पण आज आपण आहोत ॲपटेक एज्युटेक करिअर अकॅडमी अमरावती येथे. ॲपटेक एज्युटेक करिअर अकॅडमी ही अपोजिट गव्हर्मेंट पॉलिटेक्निक का कॉलेज अमरावती येथे आहे आणि इथे महाराष्ट्रातील सर्व नामवंत लेखक की ज्यांची स्वतःची पुस्तकं आहेत, वीस ते पंचवीस पंचवीस वर्षाचा स्पर्धा परीक्षा क्षेत्रामधला अनुभव आहे, त्यापैकी फास्ट ट्रॅक मॅथ्स या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक सतीश वसे सर, तसेच प्राध्यापक डॉक्टर संजय खंडारे की जे पंचायत राज या विषयाचे लेखक आहेत, आणि स्वतः मी प्राध्यापक Ravindra Sarkar, आम्ही सर्व लोक दिनांक नऊ मार्चपासनं पुढील आठ दिवस म्हणजे नऊ मार्च ते सोळा मार्च या दरम्यान दररोज सहा तास स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा नव्हे तर प्रत्यक्ष टीचिंग, प्रत्यक्ष सिलेबसला सुरुवात करणार आहोत. आणि ह्या सिलेबसमध्ये संपूर्ण मॅथ्स, बुद्धिमत्ता, त्यामधलं जी एसमधला पंचायत राज असेल, राज्यघटना असेल, इतिहास असेल, भूगोल असेल आणि करंट अफेअर्स असतील, या येणाऱ्या कालावधीमध्ये असणाऱ्या स्पर्धा परीक्षा की जसं म्हटलं जातं की येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये जवळपास एक लाख महाराष्ट्र शासन जागा काढणार आहे. त्याच्यामध्ये मग पोलीस भरती आहे, याच्यामध्ये मग तलाठी आहे, याच्यामध्ये ग्रामसेवक आहेत किंवा विविध शासनाच्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षांचं टीचिंग या परीक्षांचं टीचिंग करण्याकरिता आपण नऊ मार्च दोन हजार पंचवीसपासनं इथं यावे आणि दररोज तीन तीन तासाचे दोन सेशन्स असतील. तो टायमिंग्स आपण कळवू, पण सकाळी नऊ वाजतापासनं हा टायमिंग असेल, नऊ ते बारा, आणि त्यानंतरचा संध्याकाळी संध्याकाळची सुद्धा एक वेळ असेल, म्हणून सर्वांनी यावे ही नम्र विनंती अमरावतीकरांना. Thank you very much. नमस्कार.